नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार 24 मार्च 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6985 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7008 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7030 रुपये. पुढील बाजार समिती आहे अचलपूर. आवक आलेली आहे 225 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 750 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6850, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7400 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 108 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7220 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7450 रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7900, तर जास्तीचा दरसुद्धा 7900. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे 37 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6225 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आलेली आहे 137 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7350 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे 2128 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7695 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.